आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
जय शिवराय. मी सुनीता नागणे. तो बार्शीचा अल्सेशियन कुत्रा राजा राऊत मराठ्यांच्या विरोधात आणि सन्माननीय मनोज दादांच्या विरोधात भुंकतोय. तो म्हणतोय की मराठा आमदार पाडून तुम्हाला कुणाला निवडून आणायचं आहे. तू कोण रे कुत्र्या आम्हाला विचारणार कुणाला पाडायचं आणि कुणाला निवडून आणायचं? आम्ही मराठे ठरवणार. आणि तू विचारतोच आहे तर तुला या मराठ्याच्या लेकीचा एक प्रश्न आहे. आज 13 महिने झाले गरजवंत मराठ्यांचा आरक्षणाचा लढा चालू आहे. तर मग सांग, एक तरी मराठा आमदार मराठ्यांना 50%च्या आत आणि ओबीसी मधून आरक्षण द्या असं बोलला का? नाही ना. का रे कुत्र्यानं, तुम्हाला लाज वाटते का मराठ्यांना आरक्षण द्या म्हणायची? स्वतःची घरं भरून घेण्यासाठी गरजवंत मराठ्यांना आणि स्वतःच्या जातीला बैमान झालेले कुत्री आहात तुम्ही. म्हणूनच फक्त सत्तेत असणाऱ्या आमदारांनाच आम्हाला पाडायचं आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल आम्ही पाडू नये, तर मग विधानसभेत मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली काढून दाखवा. तुम्ही जर खरे मराठे असाल तर फडणवीसच्या माग न जाता मराठ्यांना आरक्षण घेतल्याशिवाय गप्प बसू नका. आणि फडणवीसच्या सांगण्यावरून मराठ्यांच्या विरोधात आणि सन्माननीय मनोज दादांच्या विरोधात जर बोलला तर राजा राऊत, तुझी कपडे फाडून तुझ्या तोंडाला जर नाही काळं फासलं तर मराठा नाव लावणार नाही. एकच मिशन, फक्त ओबीसीतूनच आरक्षण.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.